गोंधळलेली, घाबरलेली ती कशीबशी तिथून बाहेर पडली. बाहेर चोहीकडे नजर जाईल तिथपर्यंत फक्त मोडलेली झाडे, तुटलेली घरं, अस्वस्थ पडलेल्या वस्तू. तिला या सर्वावर विश्वास बसत नव्हता. असं वाटत होतं जसं की स्वप्न पाहत होती अन डोळे उघडले तर सरसर काही होतच असेल. पण भीमाच्या आवाजाने ती भानावर आली. तिला समजले, हे स्वप्न नाही तरी जे काही आहे ते आजचं सत्य आहे. काल नेहमीसारखी ती घराच्या अंगणात गहू अन तांदूळ साफ करत बसली होती. भीमा नुकताच शेतावरून घरी आला अन तिथेच बसला. "सई, पाणी आण की जरा" म्हणत सईला आवाज दिला. ती पण लगबगीने पाणी घेऊन आली अन बसली. भीमाकडे पाहून विचारले, "का हो, काय झालंय का तुम्हासनी? असा एकटक काय बघताय आसमानाकडे?" "काही नाही गं. एक महिना झाला वावरात बियाणं टाकून, पण पावसाचा एक थेंब नाही बघ अजून पडलेला. या वर्षी पण पाऊस नाही लागला तर खाणार काय आपण?" त्याच्या डोळ्यात पाणी बघून सई पुढे आली आणि बोलली, "तुम्ही काय पण चिंता करू नका. इंद्र राजा रागावला नाही आपल्यावर. या वर्षी नक्की येईल तो आपल्या दाराशी." तिचा विश्वास पाहून भीमालाही थोडं बरं वाटलं. आपले काम आवरून सई स्वयंपाक करायला आत गेली आणि जेवण तयार केले. जेवण संपवून दोघेही झोपायची तयारी करू लागले. पण का कोणास ठाऊक, सईला झोपच येईना. अचानक जोरदार हवेचा झोका आला. ती लगेच खिडकीजवळ आली आणि बघता बघता हवेबरोबर पावसाचे थेंब धरणीवर पडू लागले. सईला अजूनही तिच्या डोळ्यांवर विश्वास नव्हता, म्हणून तिने भीमाला आवाज दिला. भीमा घाईने उठला. पाहतो तर बाहेर पाऊस पडत होता. भीमाने आनंदाने सईला मिठी मारली अन बोलला, "तू बोलली ते खरं झालं बघा." दोघेही डोळे भरून त्या पावसाकडे बघत होते. जणू काही काहीतरी खूप मौल्यवान मिळालंय. आता शेतात पीक येणार याच्या आनंदात ते दोघे झोपी गेले. पण देवाने पुढे काय ठरवलं ठरवून ठेवलं होते त्यांना माहीतच नव्हतं. रात्रीचे दोन वाजले होते. कुणीतरी दार ठोठवत होते. त्या आवाजाने भीमाची झोप उडाली. तो उठला अन दार उघडले. समोर राजा होता. बोलला, "भाऊ, गरजेचं सामान बांध अन डोंगरावर चल." भीमाला काही समजले नाही. त्याने विचारले, "काय म्हणतोय? तिथं का जायचं?" "अरे भीमा, भीमाई चवतलीय. तिकडचं पाणी पुलावर आलंय अन त्या सरकारी माणसाने पण सांगितलं आहे, बांधच पाणी सोडणार आहे. अरे गावात पाणी येईल त्याआधी वर पोचायचे आहे आपल्याले. बघत बसू नको, चल पटापट आवर." सई अन भीमा एकमेकांकडे बघत होते. पुन्हा राजाच्या आवाजाने ते भानावर आले. पण सई तिथून निघायला तयार नव्हती. मागे मागे रेवती आजी आली. म्हणाली, "लेकांनो, जीव असेल तर काय पण करू. आता फकस्त जीवाचं बघा.
कसेबसे सईला समजावून सगळे डोंगराकडे निघाले. मागे भीमाईने जोर धरला. रागावलेल्या मोरावानी लाटा उसळत होत्या आणि वरून इंद्रराजाचे तांडव चालू झाले. जणू आज सर्व काही संपून जाईल असे वाटत होते. इकडे भीमा, सई, राज, रेवती, आजी सगळे गावकरी जवळ जाऊन पोचलो. पाऊस पडल्याचा जेवढा आनंद झाला होता त्यापेक्षा जास्त चिंता तो कधी थांबेल याची होती. आम्ही सर्व सुरक्षित जागी तर पोचलो, पण घर आणि घरातलं सामान ची काय हालत होणार होती हे कोणालाच माहीत नव्हतं. ती पूर्ण रात्र सगळे तिथेच होते, पण पाऊस काही थांबायचं नाव घेईना. सकाळ झाली तरीही पाऊस तसाच होता. वरून गाव दिसतही नव्हतं. दुपार दुपार होता होता पाऊस थोडा कमी झाला. चार वाजेपर्यंत पूर्ण थांबला. भीमा आई ही आता शांत झाली होती. हळूहळू गावकरी अन सरकारी माणसे खाली येऊ लागली. मागे मागे मी अन सई पण खाली आलो. पण पाऊस सर्व काही घेऊन गेला होता. पाणी तर ओसरून गेला, पण कुणाचं घर कुठे हे सुद्धा कळत नव्हते. झाडे मोडून पडली होती. छप्पर तर कुठल्या कुठे उडून गेले होता. मोडून पडलेल्या अर्ध्या भिंती मात्र होत्या. सई तर जागीच बसली अन ओरडली, ए भीमा आई, मी तर फकस्त शेतीसाठी पाणी मागितले, तू तर माझं घरच घेऊन गेली. भीमा आईचं हे रूप पाहून सगळेच हादरले होते. कळत नव्हते काय करू नि काय नाही. मोडलेली झाडे, तुटलेले घरं, पसरलेल्या घरातल्या वस्तू या सर्वातून मार्ग काढत सर्वजण आपापले घर शोधत होते. मोडक्या झाडावर पुन्हा आपले घरटे बांधणाऱ्या पक्ष्यांना पाहून सर्वांनी पुन्हा स्वतःला सावरायचं ठरवले. पुन्हा तेवढ्याच जोमाने घर बनवायला सुरुवात केली. जीवन आहे तर जगत राहावं. दुःख आले की थांबू नये, पुन्हा उभे राहावे. जग जगण्या हेच तुझे आयुष्य खरे. कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.